वाव, एकच येते एवढं मोठं.
हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज रविवार आहे. रविवारच्या दिवशी असे काही पण कामं आमच्या घरी निघत असतात. आणि खूप दिवसापासून माझं चाललं होतं इकडं मागच्या दारी सगळं आवरायचं. आणि इकडची जी पडदी ना, मागच्या दारी जी दरवाजाच्या वरची पडदी असते ती, तर तिच्यावर आहे ना आपण म्हणतो की बऱ्याचशा वस्तू आपल्याला हे लागणार आहे लागणार आहे म्हणून ठेवून देऊ, पण ते खरं तर आपल्याला आठवण पण पडून जाते नंतर की ते आपल्याकडे आपण ठेवलेलं आहे आणि काय असेल असं नंतर लागतच नाही. वाटली ती वस्तू नवीन आणली जाते. आता ही कृष्णाची गाडी आहे पण खूप जुनी झालेली आहे ती. बऱ्याचशा अशा वस्तू होत्या आणि त्याच्यामुळे ना तिथं पसारा वाटत होता. तर म्हटलं चला ते व्यवस्थित आवरून घेते.
फेकू का?
हां, तर पहा असं चालू असतं थोडं थोडं. खापर घेतलेलं आहे आता, ते मातीचं आहे, पुरणपोळीचं जे खापर असतं ते ते म्हणत होते की मी फेकू का म्हणे, म्हटलं फेका. <laughs> आता ते सगळ्या वस्तू खाली काढल्या आणि माझी इच्छा होती की तिथे ना मस्त हा मनी प्लांट आहे ना तो आपण ठेवू बुवा असं.
बरोबर आहे.
हो एकदम परफेक्ट. असा आहे ना, इथं असं खिडकीवर पण पडू शकतो बाकीचे पण. आणि आता हा मनी प्लांट आहे ना असं मस्त खिडकीवर मी सगळे त्याचे जे वेल आहेत ना ते असे पसरवेल मस्त, हळूहळू तिथं लावत जाईल ते, तर छान वाटेल मस्त आहे ना. आज आहे ना वरण भातासोबत मला मस्त कुरडईची भाजी करून घ्यायची होती होती.
बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या कुरडईची भाजी कशी करतात. खूप सोपी भाजी आहे. तर आधी इकडे ही पहा मी कुरडईची तार इकडे घेतलेली आहे आणि भाजीसाठी स्पेशल रंगीबिरंगी कुरड्या आहेत अशा.
भाजीला लागेल एवढं दोन तीन चमचे मी तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये जिरं, राई आणि मस्तपैकी लसूण कापून घेतलेला तर फोडणीला टाकून दिला. आणि जशी आपण पोहेला फोडणी करतो ना तशीच करायची, म्हणजे शेंगदाणे टाकून दिले ते मस्तपैकी छान तळले गेले ना, त्याच्यात कढीपत्ता आणि कांदे पण टाकून घेतले, ते छानपैकी परतून घेतले सगळं मिश्रण. आणि मग त्याच्यामध्ये हळद, चटणी, मीठ आणि थोडासा गरम मसाला, धन्याची पूड असं टाकून दिलं. कोथिंबीर पण टाकायची तुम्ही, माझ्याकडे नेमकं संपलेली होती आज. आणि पाणी टाकून घेतलं. या पाण्याला उकळी येते ना तर त्यावेळेला आपण हे कुरडईचे तार टाकून घ्यायचे. काही वेळेला मी हे कुरडईचे तार आहे ना आधीच पाण्यात भिजवून पण ठेवते, म्हणजे तिथं फोडणीला कमी पाणी लागतं मग. आणि आज वरण पहा तुम्ही मस्त वरणीमध्ये केलेलं आहे मी, आणि बिलकुल कुकरमध्ये शिजवलेलं नाही बरं का, वरणीमध्येच ते पूर्ण शिजवलं आणि इतकं मस्त लागत होतं ना, फुटरं फुटरं असं त्याला चुल्यावर केलेलं आहे बुवा अशी टेस्ट येत होती मस्त. हळूहळू कमी गॅसवरती डाळ शिजलेली होती ना.
शिट्टी न घेता, त्याच्यामुळे खूप छान लागत होती. आणि सोबत मस्तपैकी पोळ्या करून घेतल्या. आणि पहा तुम्ही अशी झालेली आपली कुरडेचे तारची भाजी आणि डाळ भात आणि कुरडेच्या तारची भाजी आणि पोळी. बऱ्याच वेळेला भातासोबत डाळ भातासोबत आपल्याला कोरडी भाजी काहीतरी तोंडी लावायला लागते, तर असे आपण ते वडे करू शकतो आणि ही कुरडेच्या तारांची भाजी आपण करू शकतो. तर पहा आज पार्लरमध्ये कोण आलेलं होतं. ही जी छोटीशी दिदी ना, ही आपले व्हिडिओ नेहमी बघते आणि तिथूनच त्यांना समजलं की पार्लर आहे बुवा इथं, आणि तिथूनच मग ते आलेले होते. तिला कटिंग करायची होती आणि नेमकं सकाळी आम्ही जेवायला बसत होतो ना, त्याच वेळेला ते आले. मग मी त्यांना म्हटलं आता जेवायला बसलेलो आहे, थोड्या वेळानंतर या. मग नंतर ती आली आणि पहा तिची कटिंग झालेली आहे.
बऱ्याच दिवसापासून विचार करत होती की इकडं मागच्या दारी ना थोडं छान असं आवरायचं आहे बुवा असं. गावावरून आली त्या दिवसापासून थोडं असं अळगडल्यासारखं पडलेलं आहे. आता ते आवरायचं आहे मला. आणि इकडं सगळं जे आहे ना तुम्हाला आवरून झाल्यावर दिसेलच कसं आवरतंय ते.
तर पहा तुम्ही आता तिथं जे काही आपल्या वस्तू असतात ना सगळ्या अळगडलेल्या, आलं की ठेव आलं की ठेव असं आहे ना, सगळा पसारा झालेला आहे. सगळ्या बकेटी जे काही आपल्या पाटी असतात तर असं इथं मला सगळ्या ज्या जुन्या वस्तात वस्तू असतात ना आपल्या, तर तसं मला इथं करायचं आहे आणि त्या वस्तूंच्या शोधात मी आहे. आणि तसं आता बघू, थोडा वेळ लागेल पण मग मी करेल तिथं नक्की. इकडे आहे ना आपला स्वयंपाक वगैरे झाला की जेवायला बसायला त्याला पण छान अशी मोकळी जागा आहे, त्याच्यामुळे आहे माझी इच्छा. तुम्ही पण मला सजेस्ट करा काही प्लॅन तुमच्याकडे असेल तर.
आता आम्ही निघालोय मस्तपैकी. आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी थोडंसं मुलांना पण काहीतरी खाऊ घालून येऊ म्हटलं बाहेरचं. तर बघू गेल्यावर समजेल काय खातोय. तर पाणीपुरीचा विचार चालू आहे, पण मग बघू आता. मस्त बाहेरचं आवरून झालं, पूर्ण नाही आवरलं कारण अंधार होऊन गेलं तिकडं आणि तिकडं मग माझं ते पाली वगैरेला जीव घाबरत होता, म्हणून म्हटलं आता बाकीचं उद्या आवरते. आणि तिकडं मला छान असं सुंदर असं चुल्याचं ते लुक बनवायचं आहे, तर ते पण बनवेल मी आता केव्हा तरी. तर चला आता छान आवरून झालं माझं. आणि ह्या ड्रेसबद्दल विचारलं होतं तुम्ही की हा ड्रेस ऑनलाईन घेतला असेल तर याची लिंक द्यावं असं. ऑनलाईन नाही घेतलेला तो, इथला लोकल शॉप जे आहे ना रिलायन्स मॉल तिथून घेतला होता आणि साडेआठशेचा होता तो. ठीक आहे, चला मग आता बोलूया.
थांब, थांब.
चला इकडे आलोय आम्ही मस्त आज पाणीपुरी खातोय. तुम्ही तुम्ही आमच्यासोबत खायला. मग केशव
पाणीपुरी खाई.
पाणीपुरी
अमळनेरमध्ये स्विफ्टची डिमांड एकदम जास्त आहे आणि पंची थोडीशी आहे.
बरं.
दोन्ही प्रकारची.
नाही, तिसरी दाखवतोय मी. पण तिसरी दाखवतोय, पण पहिली पहिली.
ना मला कांद्याची जास्त आवडली.
काय
आणि ते बनले.
पाणीपुरी खाऊन आलोय आम्ही मस्त. आणि आता इकडं पावभाजीच्या लॉरीवर आलेलो आहे. तर चला मग सांगते तुम्हाला पण टेस्ट कशी येते.
बटर भेजा नाही, बटर दे ना एक थांब, बटर मागवतो.
मस्त होती ना हो पावभाजी, टेस्टी. बरं आहे. कुठलं शॉप आहे आणि कोणता एरिया आहे ते सांगून द्या मग, अजून नंतर सगळे विचारतात.
शिवाजी गार्डन, कृष्ण पावभाजी.
मम्मा,
शिवाजी गार्डन, कृष्णा पावभाजी. हा, इकडं हे जळगाव पीपल्स बँकच्या समोर
मम्मी, मी काय सांगतोय,
कृष्णा पावभाजी. काय रे बेटा,
मला गार्डन मध्ये
चल ना आपण जाऊ ना आता. हे पा इकडं गार्डन आहे मस्त छान.
आणि त्याच्यामध्ये घास.
कोणतं शिवाजी गार्डन आहे काय? शिवाजी गार्डन. चल केशव आपण जाऊ, यांचं होतोपर्यंत.
मम्मी
कृष्णा तू या.
चल ग.
छान आहे रे केशव हे गार्डन.
ग्रास पाय ना तू, नकली बनली डायरेक्ट असली.
अरे लॉन आहे ना ते, चप्पल काढून चालू आपण हे लॉनवर.
हा अरे मग मी आपण नाही इकडे चप्पल काढू बा, इकडे काढू
इकडे आलोय आम्ही आता शिवाजी गार्डन आहे ना तिथं. आणि इथं खा मस्त खाली ना लॉन आहे. चप्पल काढून घेतली आम्ही मस्त.
यार.
वाव, भारी वाटतं ना केशव? केशव तर पापळाला मस्त छान गार्डन आहे इकडं कृष्णा पावभाजीच्या बाजूला.
डायरेक्ट तुझी मारून टाकली, तुझी मारून टाकली डायरेक्ट डायरेक्ट अशी.
हो बेटा, कुठं कुदी मारून टाकली? ओ हो ओ हो, छान आहे ना.
एकदम वाटतं डायरेक्ट.
केशव तिकडे मस्त सरकुंडी खातोय.
मम्मा, माझ्या डोक्यात एक विचार आला होता.
हो, काय विचार आला होता?
म्हणजे ना जेने ना म्हणजे मला एक विचारायचं होतं तुला की जेने हे बनवलंय तर इथे यायला पैसे द्यायला लागतं का
नाही, पैसे नाही, फ्री मध्ये कोणी पण या इथे खेळायला.
फ्री मध्ये? मग तो किती नाही दिलं इन्सान असणार.
हा काय नेक दिल इन्सान ज्यांनी बनवला तो ना. हा हो रे बेटा. केशव म्हणतोय हे गार्डन ज्यांनी बनवलं ते किती नेक दिल इन्सान असतील म्हणे.
मम्मी म्हणजे ना त्यांचा प्लॅन काय होता, ते गोल गोल मध्ये ना कोणीतरी हे आपलं हे असणार ना, कोणीतरी शरीर आपल्या इंडियाचे त्यांचे स्टॅच्यू बनवले असणार आणि त्याच्यामध्ये
हा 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 हम्म
बाई गो, किती लहान बाळा बसेल आहे बाई झोक्यावर.
गार्डन बनवलं.
हा झालं खाऊन?
भाऊ चला आपण सीसॉ खेळू. एवढं काय काय
बघ
हाय, बसलो आता इकडं जरा निवांत, मस्त थंडीगार हवा चालू आहे आणि छान इकडं खाली लॉन आहे. इकडे यायला पाहिजे होतं आपण किती वेळचं संध्याकाळी आहे ना. नेक्स्ट टाइम येऊ आम्ही आता संध्याकाळी, थोडं लवकर येऊ, मुलं पण खेळतील मस्त, उजेड राहील तोपर्यंत. उजेड असतं ना, तुम्हाला हे गार्डन दाखवलं असतं पूर्ण. पुढच्या वेळेला येईल मी तेव्हा दाखवेल. काय बेटा खेळलं गेलं? हा चला मग आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवूया. आम्ही पण आता थोड्या वेळ इथं थांबतो, मग घरी जातो. आणि पार्सल घेतलेलं आहे पप्पांनी त्यांच्यासाठी पावभाजी वगैरे, ते पण घरी गेल्यावर देईल मी. आणि भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.